परळीमध्ये भगवान गौतम बुद्धाच्या जयंतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आता रॅली निघणार आहे आणि माझ्यासोबत भंतीजी आहेत. काय आज जयंतीनिमित्त काय संदेश असणार आहे?
जयंतीनिमित्त एवढा संदेश आहे, जगामध्ये आज फार मोठ्या प्रमाणात जयंती साजरी होते आहे आणि जयंतीचा संदेश म्हणजे माणसानं माणसासारखं वागावं. इथं कसल्याही प्रकारचा भेदभाव न करून न करता सर्वांशी प्रेमानं वागावं, सर्वांनी एकमतानं वागावं, एकनिष्ठ राहावं. आपला देश, आपला भारत देश, या भारत देशाप्रती आपल्या मनामध्ये सद्भावना असावी लागते, एकनिष्ठपणा असावा लागतो. या देशामध्येच तथागताचा जन्म झालेला आहे, या देशामध्येच बाबासाहेबाचा जन्म झाला आहे, महान पुरुष या देशामध्ये झालेले आहेत. जगामध्ये आज बाबासाहेबांच्या आणि तथागत भगवान बुद्धाची जयंती संपन्न होत आहे. त्याकरिता फक्त शांतीने जीवन जगा. शांतीने जीवन जगत असताना कसल्याही प्रकारचा लोभ, कसल्याही प्रकारचा मोह, कसल्याही प्रकारचा तिरस्कार, क्रोध आपल्या मनामध्ये न ठेवता सर्वांनी समभाव जवळ ठेवून एकमेकावरती प्रेम करावं, हा संदेश मी देऊ इच्छितो.
2024ची जयंती पाहिली असन, 2025ची जयंती साजरी होती. काय वेगळं चित्र पाहायला मिळतंय या दोन्ही वर्षात?
या दोन्ही वर्षामध्ये वेगळं चित्र पाहायला म्हणजे 2024ची जयंती होती, ती जयंती अतिशय चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि त्याच्यापेक्षा आत्ताच्या जयंत्या ज्या व्हायला, आजची बघितली मी, नांदेडपासून इथपर्यंत आलो आहे मी, आजची जयंती आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे शांततेने जयंती साजरी होते. जिथं तिथं ज्या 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 जाग्यावरती तथागताची जयंती आज साजरी करतात आणि ती जयंती साजरी करताना कसल्याही प्रकारचा तिथं दंगा फसाद वगैरे काही नाही. सगळे लोक शांततेने येतात. प्रत्येक जातीचे, प्रत्येक धर्माचे, प्रत्येक वंशाचे लोक तिथं येतात, तथागताला वंदन करतात आणि तो संदेश घेऊन घरी जातात. माणसानं माणसासारखं जगावं हाच संदेश आजच्या जयंतीमध्ये. त्या जयंतीमध्ये ती अतिशय सुंदर झालेली होती ना, ही जयंती आता अतिशय सुंदर होत आहे.
या जे खरं पाहिलं तर बऱ्याच जयंतीमध्ये डीजेचा वापर होतो, मात्र या जयंतीमध्ये डीजेचा वापर नाही. हे तुमचा आदेश की बाकी हे परळीकरांनीच केलेलं नियोजन?
या जयंतीमध्ये डीजे आहे ना,
डीजेचा वापर केलेला नाही.
मग ते तुम्ही विचार करा, डीजेचा वापर बाबासाहेबाच्या जयंतीमध्ये करत असतो. भगवान बुद्धाची जयंती, तथागताची जयंती अशी आहे की जे शांतीच्या मार्गाने मेणबत्ती जशी शांत जळत असते, अगरबत्ती जशी शांत जळून दुसऱ्याला सुगंध देते, मेणबत्ती प्रकाश देते, त्याप्रमाणे आपलं चित्त शांत ठेवून ती जयंती साजरी करत आहेत लोक. इथं कसल्याही प्रकारचा डीजे वगैरे नाही. असेल तर कोणता छोटासा आवाज येणारा असेल, स्पीकर असतील, स्पीकरवरती बाबासाहेबाचे गीतं, भगवान बुद्धाचे गीतं, या देशहिताचे काही गीतं असतील ते पण गीतं याच्यामध्ये वाजल्या जातात. इथं कसल्याही प्रकारचा वाईट इथं हेतू नसतो.
आज म्हणजे रॅलीचं स्वरूप कसं असणार आहे, काय तुम्हाला माहिती मिळाली या परळीतल्या रॅलीची?
परळीमध्ये पहिल्या प्रथमच मी आलो आहे. पहिल्या प्रथम आल्यामुळं इथलं नियोजन कसं आहे ते मला तेवढं अजून माहीत नाही. आता इथून गेल्यानंतर मला तिथं माहीत होईल. आणि तरीही मी इथं आल्यानंतर मला बरं वाटलं की इथले लोक, इथला दुसरा जो समाज आहे तो पण समाज इथं सहकार्य करतो आहे असं मला चित्र दिसतंय.
आता भंतीजी म्हणल्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही परळीकडे व्यापाऱ्यांच्या चेहऱ्याकडे बघतायत, काय नेमकं तुम्हाला त्यांच्या चेहऱ्याकडे बघितल्याच्या नंतर काय तुम्हाला दिसून येतं?
व्यापारी वर्ग पहिलंच शांत असतो, तो विपश्यना केलेला वर्ग असतो. व्यापारी वर्ग हा पहिलेच शांत असतो, विपश्यना केलेला असतो, विशिष्ट दृष्टीनं आपला अंतरंग न्याहाळून तो व्यापार करीत असतो. तो त्याच्यामध्ये कधीही कधी कोणत्याही प्रकारचा तिरस्कार नसतो. जे जे गिराईक येतात त्यांच्याशी प्रेमानं बोलतो, प्रेमानं वागतो, जे जे काही व्यवहार होतात ते प्रेमानंच करत असतो. व्यापारी वर्ग हा स्वखुशीनं, प्रेमानं, आनंदानं ही जयंती स्वीकारतो आहे. तर तो बाहेर येऊन रस्त्यावर येऊन नाही स्वीकारत, परंतु ते तिथं बसून तरी बघतोय, तथागताचे शांत मूर्ती बघत असतो, शांत रूप बघत असतो आणि तसंच आपलंही जीवन असावं अशी त्यांची इच्छा असते, असं माझं मत आहे.
खरं तर प्रभू वैद्यनाथाची पावन नगरी परळीमध्ये आणि ही जयंती या ठिकाणी साजरी होते. तुम्ही परळीकरांसोबत देखील संवाद वगैरे साधला असन, काय नेमकं त्यांच्या भावना वगैरे?
भावना कशा आहेत आता ज्याच्या त्याच्या धर्मावरती ते अवलंबून आहे. जे इथं अनेक धर्म आहेत, अनेक जाती आहेत, परंतु राज्यघटनेनं सर्व अधिकार सगळ्याला दिलेले आहेत. ज्याच्या त्याच्या धर्माचे जे जे काय व्यवस्था असतील त्या त्या व्यवस्थेनं त्यांनी जगावं. कोणी कुणावरती आरोप करू नये, कोणी कुणाचा तिरस्कार करू नये, कोणी कुणावरती आपले मतं लादू नये, ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये दिसते. इथलं वैजनाथाचं मंदिर आहे, ते वैजनाथाचं मंदिर हे शांतीचं प्रतीक आहे. जर तुम्ही ते वैजनाथाचं मंदिर मी तर बघितलेलं नाही, तुम्ही जर बघितलेलं असाल तिथं शांतीचं प्रतीक दिसते. ज्या ज्या वेळेस तुम्ही तिथं जाता त्या त्यावेळेस बुद्धाची शांती आणि वैजनाथाची शांती ही कुठंतरी एक मेव समजल्या जाते की ते पण शांतीचं प्रतीक आहे आणि हे पण शांतीचं प्रतीक आहे, असं मला वाटते. मी तर तरी बघितलेलं नाही.
धन्यवाद. या जयंती दरम्यान भंतीजींच्या आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही या जयंती दरम्यान आपल्याला वेगळे अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya Media, Beed, Parli.